लाल भांडी काळ्या भांड्यांपेक्षा खूप बेस्ट असतात असं माझ्या डोक्यात होता भ्रम. गॅसवर ठेवायला भांडी आहेत ना इकडं, ते चुलीची किंमत काय आहे या? अडीचशे. बाहेरच चालतं का? एक ताट ना, खूप मोठं आहे ते.
आणि ते ताटण वाटी घेतलेले
नाही नाही, हे वाटी घेतली, ताट नाही.
ही अडीचशे, साडेतीनशे आणि अडीचशे, सहाशे.
पसारा पडलेला आहे. रात्री मी आणि साक्षी खाली गेलो कुंभारवाड्यामध्ये, तर तेव्हा ही भांडी आणलेली आहेत आणि माझी खूप इच्छा होती बरेच दिवसापासून, ती पूर्ण झाली. दाखवते काय काय भांडी घेतली. त्याच्यानंतर ही भांडी आहेत ती दाखवते तुम्हाला. छान आहे बघा. पण ज्यावेळेस आम्ही भांडी घ्यायला गेलो तेव्हा तिथे ज्या मावशी बसल्या होत्या त्या म्हटल्या की भांडं घेताना म्हणजे स्वतः जरी त्या भांडी विकत असल्या तरी त्या स्वतः सांगत होत्या की भांडी घेताना नेहमी आतून गुळगुळीत असावी अशी भांडी निवडायची मातीची, आणि वरण किती खरबरीत असू दे पण आतला जे भाग आहे ना सगळा प्लेन आणि सॉफ्ट पाहिजे. तसं आम्ही भांडी घेतली, त्यांना विचारून घेतली आणि कारण मी पण पहिल्यांदाच वापरत होते त्यामुळं. त्याच्यावर हे असं छान झाकण. हे मी अडीचशे रुपयाला घेतलं. दुसरी वस्तू आहे ग्लास. बघा एकदम नॅचरल मातीपासून किती छान वाटतोय. आणि हा पडला मला तीस रुपयाला. म्हणजे कदाचित आम्ही एवढी भांडी घेतली म्हणून त्यांनी मला थोडे कमी करून दिले. पण मातीच्या फिनिशिंग मध्ये फरक पडतो बघा, वेगळं वाटतंय. आणि हा ग्लासचं मातीचं बघा कसं वेगळं वाटतं. ही पडली मला वीस रुपयाला. त्याच्यानंतर इथं आहे मस्त अशी कढई. आणि पहिल्यांदा मी ज्यावेळेस घ्यायला गेले ना तेव्हा मला असं वाटत होतं की भा मातीच्या भांड्यांमध्ये लाल घ्यावी की काळा कलर घ्यावा, ते मी कन्फ्यूज झालते. पण मावशी म्हणत होतं कुठली घ्या चांगली आहे. पण मी त्यांना विचारलं की आम्हाला जर चुलीवर किंवा गॅसवर ठेवायचं असेल तर परफेक्ट कुठलं आहे ते सांगा. मग त्यांनी मला सजेस्ट केलं की कढई ब्लॅक घे म्हणून, म्हणजे काळ्या कलरची. मग मी ही काळ्या कलरची घेतली, साडेतीनशे रुपयाला पडली मला ही. एकदम आतून प्लेन आहे आणि आकार पण सुंदर आहे. मला हे घ्यायचंच होतं. आणि हे त्याचं झाकण आहे, हे मला फ्रीमध्ये मिळाले.
काय माहिती असं खूप मस्त वाटतं, आतून पूर्ण प्लेन आहे. पण तो ज्यावेळेस तुम्ही मातीची भांडी घ्यायला जाल ना त्यावेळी अशी आतून एकदम गुळगुळीत प्लेन, खरबरीत नाही, आणि जरा चकाकी असलेलीच घ्या, म्हणजे वापरायला ती भांडी छान असतात. नंतर जर ऑल टाइम आपण वापरायचं म्हटलं रेग्युलर तरी ती भांडी वापरायला मस्त पडतात, कलर वगैरे जात नाही. त्याच्यावर हे झाकण आहे, असं सुंदर भांड आपण वापरायची कशी, म्हणजे रेग्युलर वापरायची असेल तर ती स्वच्छ पहिली पहिली स्टेप ती करायची कशी, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्कीच तुम्हाला युजफुल गॅरंटी देऊन सांगते.
आणि पडेल.
आणि हो, एस एम कट्ट्याला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला पण विसरू नका. आता आपण ही भांडी स्वच्छ करून पहिली घेऊ. कशी घ्यायची ते सांगते. जी भांडी बुडेल एवढं पाणी घ्यायचं आणि सगळी भांडी अशी पूर्ण बुडतील अशी भिजत घालायची. याच्यावरून कळतं की भांड्यांची खरं क्वालिटी काय आहे. चांगली व्यवस्थित भिजून घ्यायची, भिजून घ्यायची. आता मी हे व्यवस्थित बसवलं, सगळं बुडलेलं आहे बघा.
आणि
तर आपण काल ही भांडी मातीची भिजत घातली होती बघा, सगळे आहे तशीच. तर तुम्ही बघू शकता चोवीस तास होऊन गेलेत, पण एवढा कलर पाण्याचा बदलला नाही आणि खाली माती पण नाहीये, फक्त थोडंसं चेंज झालंय किंचित. हे स्वच्छ धुवून झाली आणि आता मी पुसून घेते आणि त्यानंतर आपण थोडा वेळ उन्हात ठेवणार आहे. अर्धा जेवढं सोपं असतं तेवढं अवघड पण आहे, पण ठीक आहे, आवड कशाला म्हणतात शेवटी.
Matichi bhandi
मस्त असं सगळे एक आणि मऊ फडक्याने पुसा छान अशी. हे तेल घेतलंय मी आणि त्याच्यामध्ये किंचित एक चिमूटभर फक्त मीठ घातलंय आणि नंतर असं छान एकत्र करून आता आपण एक एका भांड्याला लावून घेऊया. पहिलं आतून लावायचं मस्त. म्हटलं होतं की लाल भांडी काळ्या भांड्यांपेक्षा खूप बेस्ट असतात असं माझ्या डोक्यात होता भ्रम. पण ज्यावेळी आम्ही तिथं गेलो कुंभारवाड्यामध्ये आणि त्या मावशींशी मी थोडंसं बोलले, थोडं माहिती विचारली त्यांना, तेव्हा त्या म्हटल्या सगळ्यात बेस्ट उलट काळी भांडी यूज करायची.
कशी
हे तर आपल्याला प्रॉपर समजलंय. अशी छान तेलाने आणि मिठाने सगळीकडे लावून सगळीकडे असं घेतलं आणि आता एक आपण दोनच मिनिटं, जास्त नाही, उन्हात ठेवायचं आणि लगेच घरात घेऊन जायचं. हे बघा छान भांडी वाळलेली यायची आणि पुसून व्यवस्थित स्टोअर करून ठेवायची.
धुवाय
तर आता आपले हे छान तेल लावून वाळवलेली भांडी आहेत, आता आपण एकदा स्वच्छ वॉश करून घेऊ आणि पुसून ठेवू.
आता आपली सगळी भांडी स्वच्छ धुवून झालेली आहे. गॅस लावला, गॅस बारीक करायचा. ही आपली कढई जी रेडी झाली आहे वापरायला, त्याशी ठेवून द्यायची. कढईला हात लावगेल एवढी तर कढई तापली की लगेच आपण भाजी घालून घेऊयात. ऍक्च्युली मी तुम्हाला माझी भाजी रेडी आहे, फक्त मी दाखवते की भांड यूज केल्यानंतर. ही माझी आपली राजम्याची भाजी आहे, मस्त झालेली होती सकाळी, तीच मी तुम्हाला ओतून दाखवली. तर मला तुम्हाला हे सांगायचंय की ज्यावेळेस आपण मातीची भांडी वापरतो ना, त्यावेळी त्याच्यामध्ये चमचे जे आहेत ते स्टील किंवा वेगळ्या कुठल्याही धातूचे न वापरता आपण लाकडाचेच वापरायचे आणि लाकडाशिवाय कुठलीही गोष्ट वापरायची नाहीये ह्याच्यामध्ये चमच्यात. म्हणून अशी जरी ठेवली एक दोन मिनिटं मातीच्या भांड्यात आणि जर ती खायला घेतली तर असं मातीचा स्वाद असतो ना, तर जिभेवर दरवळल्यासारखा वाटतो. तर भाजी झालेली आहे, आता मी जेवायला घेते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. हा बघा, वाफा निघतात ते भाजीतून, तरी देखील भांड जास्त गरम पण होत नाहीये आणि फुटायची बिटायची काहीच म्हणजे चान्सेस नाही दिसत आहे. अगदी छान वापरता येईल असे मातीची भांडी आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा.
तर मंडळी, आज आपली मातीच्या भांडींविषयी मी तुम्हाला खूप सारी माहिती सांगितलेली आहेत, काही टिप्स सांगितल्या जेणेकरून मला माहिती होते त्या. आणि तुम्हाला जर आपले हे व्हिडिओ आवडत असेल, तुम्हाला जर एक एक पॉईंट जर चांगला मिळत असेल, माहिती मिळत असेल, तर आपल्या S M Katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज व्हिडिओ आवडला किंवा शॉर्ट्स आवडला तर शेअर आणि लाईक पण करा.